नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका स्पेशल रिपोर्टमध्ये पाहणार आहोत की देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगे साहेबांना कसं शांत केलं, कशा पद्धतीनं ही प्रक्रिया झाली, कोणते कोणते अडथळे यात आले, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मराठा समाजाच्या मागण्यांवर वेळीच तोडगा काढून मनोज जरांगे पाटील यांना शांत केलं. ते कशा पद्धतीने केलं ते आपण प्रत्येक शब्द शब्द हा लक्षपूर्वक ऐका, म्हणजे तुमच्या एक लक्षात येईल की कशा पद्धतीनं हे मनोज जरांगे पाटील साहेबाला आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी हे शांत केलं आहे. राजकारणात एक आठवडा म्हणजे खूप मोठा काळ असतो. महाराष्ट्राच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून गेल्या दोन वर्षात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका झाली, मात्र अवघ्या पाच दिवसातच त्यांनी मराठ्यांना आपलं कौतुक करण्यास भाग पाडलं. मंगळवारी मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावरील आपलं आमरण उपोषण हे मागं घेतलं. त्यांच्या बैठकीत आजच्या आठपैकी सहा मागण्या ह्या मान्य झाल्यात असं जाहीर करून ते मुंबईतून माघारी फिरले. या विजयाचा आनंद हा असंख्य मराठा आंदोलकांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी एक विजयाचा प्रकारच ठरला. त्यांनी मराठा समाजाच्या मागण्या वेळीच तोडगा काढून आंदोलकांना शांत केलं. याच कारणामुळे मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांचं हे कौतुक केलं. सप्टेंबर दोन हजार तेवीसला जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी या गावात मराठा आंदोलकांवर पोलिसांनी लाठीमार केला होता. त्याचवेळी देवेंद्र फडणवीस त्यांच्याकडे गृहमंत्रीपदाचा जबाबदारी होती. त्यांच्या आदेशामुळेच पोलिसांनी आंदोलकांवर लाठीमार केल्याचा आरोप हा मनोज जरांगेंनी केला होता. तेव्हापासून दोघांमध्ये कटुता निर्माण झाली होती. आता जरांगी जरांगे साहेबांनी फडणवीस साहेबांचं हे कौतुक केल्याच्या नंतर सर्वांच्याच भोवया ह्या उंचावल्या आहेत. मनोज जरांगे यांचे नेतृत्व उदयास आल्यापासून त्यांच्याशी वाटाघाटी आणि समन्वय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पुढाकार असायचा. पण यावेळी मात्र शिंदे आणि अजित पवार या दोघांनाही आंदोलकांपासून हा दुरावा ठेवला. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका तोंडावर आल्याने त्यांनी सावध भूमिका घेतल्याचं दिसून आलं आहे. मनोज जरांगे फडणवीस साहेबांना काय म्हणाले होते ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. गेल्या महिन्यात बीडमधील एका सभेत जरांगे पाटला पाटील त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेट देण्याचा इशारा दिला होता.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळालं नाही तर आम्ही महायुती सरकारला आमची ताकद दाखवून देऊ, असं ते म्हणाले होते. इतकंच नाही तर यावेळी जरांगे यांनी थेट मुख्यमंत्र्यांच्या आईबद्दल अवमानकारक अशा भाषा वापरून हा आरोपसुद्धा केला होता. मनोज जरांगे पाटील यांना मुंबईमधील आझाद मैदानावर एका दिवसाची उपोषणाची परवानगी देऊन फडणवीस सरकारने मोठा धोका पत्करला होता. कारण गणेशोत्सवाच्या काळात हे आंदोलन होऊ देणे हे धोकादायक ठरणार आहे, असं अनेक इशारे हे दिले होते. या आंदोलकांनी जरांगे पाटील यांच्या समर्थक समर्थकांनी मुंबई रस्त्यावर ही गर्दी केल्याने मोठा गोंधळ उडाला. त्यांच्यामुळे मुंबईकरांना मोठ्या गैरसोयीचा सामना हा करावा लागला आणि त्यांचा रोषही निर्माण झाला. पण नेमका याचाच फायदा हा फडणवीस सरकारला झाला. म्हणजे आता मेन मुद्दा हा आहे की फडणवीस साहेबांनी मराठा आंदोलकांना कसं शांत केलं हा मेन मुद्दा आहे. ते आपण आता डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. दक्षिण मुंबईत विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससारख्या महत्त्वाच्या परिसरात निर्माण झालेल्या वाहतूक कोंडीचा थेट न्यायालयात दखल झाली. आंदोलनाला फक्त चोवीस तासांची परवानगी असताना तुम्ही कुठल्या अधिकाराने चार दिवसापासून इथे उपोषणाला बसला आहात, अशा विचारणा हा न्यायालयाने मनोज जरांगे साहेबांना आणि आंदोलकांच्या आयोजकांना केली. मुंबईमधील सर्व रस्ते हे तातडीने मोकळे करा, असे आदेशही न्यायालयाने मराठा आंदोलकांना दिले. मनोज जरांगे यांचे उपोषण सोडवण्यासाठी मुख्यमंत्री विखे पाटील ही यांच्यावर दिली ही जबाबदारी यांच्यावर टाकली होती. मंत्रिमंडळ उपस उपसमितीचे अध्यक्ष या नेत्याने ते अधिकाऱ्यांसोबत सतत बैठका घेत होते. तसेच जरांगे यांच्याशी चर्चा करण्यासाठी विखे पाटील हे आझाद मैदानावर सुद्धा गेले होते. त्यांच्याबरोबर मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि माणिकराव कोकाटे हे देखील होते. मंत्री विखे पाटील यांनी सरकारला काढलेला शासन निर्णय मनोज जरांगे यांच्याकडे सुपूर्द केला. या निर्णयात हैदराबाद गॅजेट हे लागू करण्याचे आश्वासन हे देण्यात आलं, ज्यामुळे आरक्षणासाठी पात्र असलेल्या मराठ्यांना कुणबी दर्जा मिळणे हे शक्य होणार होते. आम्ही अनेक दिवस बारकाईने निरीक्षण करून हा सरकारी निर्णय हा कायदेशीर चौकटीत टिकेल याची खात्री ही केलेली आहे, असं विखे पाटील the Indian एक्सप्रेसशी बोलताना सांगताय. या संपूर्ण प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भूमिका ही स्पष्ट होती. आम्हाला मराठ्यांना न्याय द्यायचा आहे, पण त्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देता येणार नाही, कारण असं केल्याने दोन समाजात तेढ निर्माण होऊ शकतं, असं फडणवीस सरकारने सांगितलं.
राज्य सरकारने मनोज जरांगे यांच्या आठपैकी सहा मागण्या मान्य केल्याने भाजपाने मुंबईमध्ये बॅनरबाजी करून त्यांचे संपूर्ण श्रेय हे देवेंद्र फडणवीस यांना दिले. मराठा समाजाच्या सर्वाधिक कल्याणकारी योजना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळातच राबवल्या जात आल्याचे त्यात अधोरेखित करण्यात आले. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस या काळात मुख्यमंत्री असताना त्यांनी मराठा समाजाला शिक्षणात बारा आणि नोकरीमध्ये तेरा टक्के आरक्षण दिलं होतं, असा मजकूरही या बॅनरवर छापण्यात आला. दरम्यान मागण्या मान्य झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारचे हे आभार मानले. सरकार आणि आमच्यातील मतभेद हे संपले, असं मंत्री विखे पाटील यांना सांगण्यात आलं. उपोषण सोडताना मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर यांनी आझाद मैदानावर उपस्थित राहून राहण्याची इच्छा ही जरांगेंनी बोलून दाखवली. मात्र राजकीय परिणाम लक्षात घेता सरकारने ही बाब टाळली. त्यानंतर विखे पाटील यांनी जरांगे पाटील यांना समजावून सांगितलं की त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी नियुक्त केलेल्या शिष्टमंडळाला सरकारने निर्णय घेण्याचे पूर्ण अधिकार दिलेले आहेत. आपल्या भाषणातून विखे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आणि या कोंडीतून मार्ग काढण्यासाठी केलेल्या प्रत्येकाचे कौतुक हे केले. चर्चेत नेतृत्व करण्यासाठी विखे पाटील यांची निवडही अत्यंत हुशारीची होती. मागील आठवड्यात चंद्रकांत पाटील त्यांच्या जागी त्यांची मराठा उपसमितीवर नियुक्ती करण्यात आली होती. जरांगे पाटील यांनाही विखे पाटील यांचे कौतुक करताना म्हटले की तुम्ही मराठा समाजासाठी खूप मोठे काम केले आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर काम करणाऱ्या उपसमितीच्या एका सदस्याने सांगितले, फडणवीस सरकारने पहिल्या दिवसापासून सकारात्मक दृष्टिकोन ठेवला. गुप्त चर्चेमुळे जरांगे पाटील हे त्यांच्यासमोर ठेवण्यात येणारा सरकारी निर्णय मसुदा हा आधीच तयार होता. हा मसुदा कायदेशीर चौकटीत टिकवण्यासाठी महाधिवक्ता बिरेंद्र सराफ आणि नियुक्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची भूमिकाही महत्त्वाची ठरली. बुधवारी जरांगे पाटील यांच्या प्रश्नावर हा तोडगा काढल्यानंतर फडणवीस सरकारने इतर मागासवर्गीय समुदायासाठी म्हणजेच ओबीसीसाठी कल्याणकारी उपाययोजना ह्या गती देण्यासाठी नऊ सदस्यीय मंत्रिमंडळ उपसमितीची घोषणा केली. मात्र हैदराबाद गॅजेट विरोधात ओबीसी समाजाने आक्रमक पवित्रा घेतला आहे. सरकारच्या निर्णयामुळे ओबीसी आरक्षणात घुसखोरी होत असल्याचा आरोप हा त्यांनी केला आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी आता ओबीसींना कसं शांत करणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करून ठेवा. धन्यवाद.